कोल्हापूर उत्तरमध्ये एकामागोमाग एक धक्के देत शिवसेना उमेदवार राजेश शिरसागर यांच्या प्रचाराचा झंझावत कायम आहे. कोपरा सभा, पदयात्रा आणि गाठीभेटी करून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. मोठ्या संख्येने मतदार राजेश शिरसागर यांच्या सभा पदयात्रांमध्ये सहभागी होत आहेत.
मारुती माने साहेब.
राजकारणामध्ये जय पराजय असतो, पण कोणीही कुटुंबावर जाऊन टीका करणे, व्यवसायावर जाऊन टीका करणे, अशा पद्धतीची संस्कृती आपली कोल्हापुरातली नाही आहे. भगिनींचा आशीर्वाद मिळतोय. जिथं जाईल तिथं आमच्या या भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतोय. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर केली आणि हे तुमचे नाठाळ काँग्रेसचे सावत्र भाऊ कुठे गेले? कोर्टात गेले.
प्रचंड बहुमताने शिरसाट साहेबांना आपण विजय करूया. त्यांच्या 2 नंबरची नाही, धनुष्यबाणावर आपण बटन दाबायचं त्याच्या शेजारी आणि त्याला मतदाराला प्रचंड बहुमताने विजय करू.